मित्रांनो बघा, आता आम्ही आलेलो आहे अर्नाळा फोर्टला जातोय. तर गेटवर आलोय, तिथून आता वरती आता चाललोय. तुम्ही बघू शकता, इथून अजून तीन किलोमीटर दाखवत आहे.
आम्हाला पण दाखव ना, आम्हाला आम्हाला
हेलो गाइस, हम आ गए हैं पहाड़ में.
प्रबलगडला गेलेलो होतो.
प्रबलगडला कुठे गेला होता? नाही गेलो. एकदम एकदम व्ह्यू भारी आहे, व्ह्यू एकदम भारी आहे.
चिंट्याच्या बर्थडेच्या दिवशी.
इकडे माकड बिकड ओरडत आहेत. इथे आपल्याला जायचं आहे मित्रांनो, बघू शकता. आणि हा खेकडा आहे, व्हाईट खेकडा, व्हाईट क्रॅब. मित्रांनो एकदम पाणी जाऊन आहे ना, हे बघा कशी गलोरी बनले, चिरकोंडी. पूर्ण आता आपण चाललेलो आहे सर्व. काला खेकडा, पांढरा खेकडा सर्व इकडे आहेत. मोठं आहे अब. हा, हे अक्षय कुंभार, हे अनिकेत कुंभार आणि हे मयूर कुंभार.
आमचे छोटे बंधू अनिकेत कुमार.
ऐकला मित्रांनो, पुढे जाऊया. दमायला होतंय, पण आपल्याला इकडे वेगवेगळ्या प्रजातीचे वन्य प्राणी बघायला मिळतील. एकदम मस्त निसर्ग सौंदर्य आहे. बघा झाडाची मुलं कशी आलेली आहेत बघा. आणि हे झाड मोठं आहे. हे पण झाड एकदम भारी वाटतंय. चला आता आपण वरती जरा आलेलो आहे, अजून दोन किलोमीटर आहे वरती.
अरे एक नंबर जगह आहे.
चला मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता पुढे.
कर्नाळा किल्ला.
बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हे अक्षय कुमार बद्दल दोन शब्द बोला.
हे ऐकायचं असेल तर गावात कोणालाही जाऊन विचारू शकता.
त्याचा कितीचा स्टॅमिना येतो.
हे बघा, इथे छो छोटासा नाला आहे.
हे अशा बॉटल राहिली होते. दुसरं कोण घेऊन गेला तर माझी रिस्क नाही.
मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत एकदम. वातावरण एकदम आम्ही शांत आहे आणि आम्ही आलेलो आहे. आता वाजलेत आठ वाजले सकाळचे.
इमर्जन्सीला ठेवलेला आहे. जवळ जवळ झाला तर पाणी पियाला.
पर्पलवाला खेकडा, पर्पलवाला खेकडा, वाव, पर्पलवाला मोठा खेकडा. आणि इकडे हे आता लाल माती आले एकदम. हा, भारी वाटतं मित्रांनो, एकदा येऊन जावा तुम्ही. छोटा ट्रॅक आहे, जास्त पण मोठा नाही आहे. तीन तीन किलोमीटरचा ट्रॅक आहे फक्त. आता आमचे ऑलमोस्ट दोन किलोमीटर झालेले आहेत, तर एक किलोमीटर बाकी आहे. हे बघा, मस्तपैकी हा भारी वाटतं एकदम. मित्रांना सुट्टी नसते म्हणून फक्त आम्ही चारच जण आलेलो आहे, दोन जण आता येतात पाठून. हा अचानक प्लॅन आमचा ठरला तर आम्ही गाडी काढलेली आणि निघालेलो सकाळी पाच वाजता. आणि प्लॅन केला तर सर्व मित्र गोळ्या देतात, त्यामुळे आम्ही अचानक प्लॅन करतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ट्राय करा अचानक प्लॅन करायचा. आता इथे आवाज ऐकू शकता एकदम
मित्रांनो, आमच्यासारखे फिरत राहा. आज आहे आणि उद्या नाही.
घनदाट जंगल आणि आवाज पण ऐकू शकता. रात किड्यांचा आवाज येतोय तसा आवाज येतोय.
तो आता रात किल्यांचा आवाज.
असं वाटतं इकडे कोण जंगलात कोण आहे की काय.
जरा हॉरर बनव ना, हॉरर हॉरर असं वाटते कोणतरी बघतोय आपल्याला
वातावरण डायरेक्ट बदललंय, चेंज झालंय, क्लायमेट चेंज झालंय.
असं वाटतं.
असं वाटतंय की इकडे काहीतरी भीती आहे, भीतीचं वातावरण झालेलं आहे.
अंदर भान ट्रेकला
अंगावर काटा उभारतोय.
हा, अंगावर काटा उगारतोय, तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, थांबा. एकदम क्लायमेट चेंज झालंय असं वाटतं, इकडे भीतीचं वातावरण आहे. आणि मला बघू शकता तुम्ही, हे बघा घाम पण फुटलाय जोराचा, अंगावर काटा उठतोय, बघू शकता. एकदम पाऊस पावसात कसं एकदम कालं एकदम वातावरण होतं, घनदाट तसं झालंय. मला घाम पण येतोय. चला आपण आता पुढे जाऊया. नाही बघा, पूर्ण आम्ही चढ चढलाय. तुम्हाला पण असं वाटेल की जरा आपण आलोय, भरपूर चढ आहे, थोडीशी फाटेल आम्हाला पण वाटलं होतं, पण वरती आल्यानंतर जरा भारी वाटतंय. हा, एकदम भारी. तर तुम्ही ट्रॅकर असाल तर हा ट्रॅक नक्की निवडा, एकदा येऊन जा, विजिट करा, भारी वाटतं. आणि आम्ही सकाळी मॉर्निंग लवकर आलोय, त्यामुळे व्ह्यू पण भारी आहे, एकदम धुकं धुकं लागलंय मस्तपैकी. हा, भारी वाटलं, एकदम भारी. धुकं धुकं दोन्ही साईडला धुकं,
अशी व्हिडिओ काढ नाहीत ना, म्हणजे अशी अशी काढू दे पुढे. हा काढा पुढे काढा.
काढू मी पण चालत येऊ पाठवून.
त्याच्यात माझ्या अजून ह्याच्यात काढा.
माझ्या मोबाईलमध्ये
असं बॅग दे, बॅग लावून मस्त येतो फोटो. बॅग बारीक आहे ना, मोठी नाही आहे, त्यामुळे काय फोटो काढ. अरे आता काढ फोटो, घ्यायचो धोका धोका
एकदम भारी, मस्त व्ह्यू, एक नंबर. हा अरे
ए साईडला रे.
मित्रांनो, आता आलोय मी वरती, बघू शकता. हे बघा इकडे बसायला गेलंय.
पूर्ण व्ह्यू बघा, हलका हलका पाऊस पडतोय, जाम भारी वाटतंय. इथून खाली दाखवतो तुम्हाला, मस्त की धुकं बिकं लागलंय, एकदम भारी वाटतंय. आणि आपल्यासोबत आलेली पोरं अजून खालती आहेत. तो मुंबई गोवा हायवे इकडून दिसतोय, वाटतं याच्यामध्ये दिसेल का नाही माहीत नाही व्हिडिओमध्ये. एकदम भारी वाटतंय. अजून आपल्याला वरती ट्रॅक आहे की नाही माहीत नाही, मी पण पहिल्यांदाच आलोय अजून. हे बघा मस्त आहे की धुकं दाखवत आहे, पुढे जाऊन बघतो मी. जोरदार पाऊस आलेला आहे मित्रांनो. आणि ह्या बसायला केलेला आहे शेड, त्यामध्ये आम्ही बसलेलो आहे. दोन आपले कुत्रे पण आहेत, बुबू.
सोडून नाही रे, चल काय भेटले आमचं पण आलंच नाही
हा मित्रांनो, आता वरती आलेलो आहे आम्ही गडावरती. आ, सर्व धुकं आहे, वाराला मस्त गारगार लागतोय. हे लास्ट टोक आपल्याला जे रस्त्यातून हायवे मुंबई गोवा हायवेवरून दिसतं ना, ते लास्ट टोक आहे हे. ते आम्ही वरती पोचलोय. टाइमपास करत आलेलो म्हणून आम्हाला दोन तास लागले. फोटो बिटो काढत मस्त पैकी व्हिडिओ व्हिडिओ काढत आलेलो. हे काय आहे आतमध्ये? हा हे काय माहित नाही, चिरेबंदी करून ठेवलंय. हा वरचा व्ह्यू आहे. आता धुक्यामुळे काही दिसत नसेल व्यवस्थित. आणि इकडून अजून हे वरती आहे, पण तिकडे जायला आहे काय बघू आता आम्ही इथून. मस्त पाऊस पण आला होता, त्या
आणि ते कोणाचा तरी आवाज येतोय,
वातावरण भारी झालं होतं.
माणसाचा आवाज आला याच्यात.
मित्रांनो, इकडून आलेलो आहे वरती. मला ताण लागली, बॉटल होती आमच्याकडे बारकी, तर मी इथे पाणी घेतलंय. मग पाणी कसं आहे, एकदम नॅचरल नॅचरल पाणी आहे.
एक नंबर.
आणि ही आपली टाकी आहे, तेव्हाच्या काळात टाकी करून ठेवलेली आहे. तिकडे आतमध्ये पण आहे, तिकडे पण आहे दोन, म्हणजे एक दोन तीन चार पाच टाकी आहे तिकडे पण आहे बघा. हे डोंगरातून वरतून पाणी येतं, इथे टाक्यामध्ये साचतं आहे, त्याचा यूज करत असतील ते लोक, पण भारी वाटतंय, एक नंबर व्ह्यू. इथे आतमध्ये तर कसं काय कोरलंय, कसं काय हे केलंय ते काही समजत नाही आहे. तुम्ही बघू शकता, हे कोणीतरी येऊन नावं लिहिलेली आहेत. आणि इथून पुढपर्यंत टाकी आहेत, मस्त.
तिकडे अजून पण आहेत, पुढ- पुढे पण आहेत.
पूर्ण दगडामध्ये कशी टाकी तयार केलीत काही समजत नाही. पाणी भर तोपर्यंत. आणि हा इथून खालती व्ह्यू जरा हे बघा, एकदम भारी. तिकडे पुढे पण टाकी आहेत, पण मी तिकडे आता जाणार नाही. आत्ताच पाऊस येऊन गेलाय, सर्व घसरं झालेलं आहे. तिकडे एक छोटासा पक्षी आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवतो, दिसेल का बघा. गारटलाय काय माहित नाही. हा बघा, आणि इकडे अजून वरती आहे, आता तिकडे आम्ही चाललोय. हा दा दरवाजा आहे छोटा. इकडून आता वरती बघूया कसं जायला आहे. मित्रांनो, टाकी आहेत का तिकडं? इकडे पण टाकी आहेत, मोठी मोठी टाकी आहेत. ही बघा, खांब पण ठेवलेत मधी, खांबावर उभं करून ठेवले एकदम. दोन खांब आहेत. आह. बघा मस्त मोठी मोठी टाकी करून ठेवली. ह्याच्यामध्ये मला पहिल्यातले लोक राहायचे पण असतील, काय मला माहित नाही. ही मला वाटतं चूल केलेली आहे या या युगातल्या लोकांनी. <laughs> एकदम भारी. आणि तर हा बघा कसं वाटतंय, एकदम भारी. हे बघा इकडे परत टाकी आहे. हा खांब तुटलाय आणि हा दरवाजा आहे. हा इकडे वारा मोठा गारगार सुसाट्याचा वारा लागलाय. टाकी भरपूर आहे, म्हणजे वर्षभरासाठी पाणी आहे. हा आणि एवढा वारा येतोय, मी उडून जाण्याची शक्यता आहे, पण काही सांगू शकत नाही. मयूर हलतोय एवढा वाऱ्याला, बघा कुठे पण जायला घाबरतोय. इकडे पण आहे. काय वारा आहे. तुझा
उभा उभा टाकायचं.
याला तो या.
कोणाला मोबाईल वॉटरप्रूफ आहे.
चल चल नाही
माझ्या इकडे अमोल अमोल उभ्या उभ्याने बनवणार जा.
उभी काढ ना अशी.
या तुमचा.